नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी गाडग्याची कढी करून दाखवणार आहे. तर कढी करण्यासाठी ताक, कढीपत्ता, मिरची, लसूण, हळद, जिरे, मोहरी, मीठ, शेंगदाणे, तेल, बेसन पीठ एवढं साहित्य घेतलंय. आता कढीसाठी लसूण सोलून घेते बघा. आता कढीला लसूण जास्त सोलायचा आहे, अर्धा कांदा तरी सोलून घ्यावा लागेल बघा. आता गाडग्यातली कढी करून दाखवणार आहे तुम्हाला मी. आता तुम्ही गाडग्यातली कढी कधी खाल्ली नसेल म्हणून मी आज आता गाडग्यातली कढी करून दाखवणार आहे तुम्हाला. गाडग्यातली कढी छान लागते. आता लसूण, मिरची, शेंगदाणे आपल्याला एकत्र कुटून घ्यायचे बघा. आणि मग ते तेलात टाकलं की तळून बाहेर काढायचं त्याला आणि मग ताक वाटायचं त्याच्यात. भारी कढी लागते, म्हणजे खमंग लागते बघा. आणि गाडग्यातल्या कढीची आणि चव जास्त येते. हे झालं आपलं आता लसूण सोलून. आता मिरचीचे देठ काढून घेऊ. आता मिरची लय तिखट आहे, मग कढीला मिरची बी थोडीच टाकतात, पण लय तिखट आहे त्याच्यामुळं थोडीच मिरची घेतली. आता मिरची, लसूण, शेंगदाणं, थोडंसं जिरं आपल्याला कुटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मिरची कुटायला घ्यायची आता आधी. आता मिरची आबडधोबड करायची, थोडं जिरं टाकून घ्यायचं त्याच्यात आणि मग जिरं बी थोडं बारीक कुटलं की मग त्याच्यात लसूण आणि शेंगदाणं टाकून घ्यायचं बघा. आता थोडं पाव चमचा जिरे टाकून घेते. आता जिरे पाव चमचा टाकले बघा. आता फोडणीला आपल्याला टाकायचे असते, त्याच्यामुळं कुटायला थोडी घेतली, म्हणजे कढीला वास येतो ह्या जिरेचा मिक्स होतो त्याच्यात. आता मिरची जिरी बारीक झाली बघा. आता लसूण शेंगदाणा टाकून घेते त्याच्यात.
आता आपल्याला हे एकत्रच कुटून घ्यायचं आहे, पण मिरची आणि जिरं बारीक होत नाही म्हणून त्याच्यामुळे ते आधी जरा बारीक करून घ्यायचं आणि मग लसूण शेंगदाणा त्याच्यात मिक्स करून घ्यायचं होतं. मिरची बारीक होत नाही ना शेंगदाण्यात, म्हणून आधी बारीक करून घ्यायचं जरा. हे काय आता असं वाटण केलंय बघा, हे शेंगदाणा हे आबडधोबड केलं का नाही, आता कढी खाताना कढी पितं बी कोणी, मग पिताना हे दाताखाली कण आलं की लय भारी वाटतं बघा. म्हणून हे शेंगदाणा आबडधोबडच करायचं असतात. कढीला शेंगदाणा बारीक कधीच करायचं नाही. आता ताकात बेसन पीठ घालून घेऊ, म्हणजे गाठी राहायच्या नाही त्याच्यात. अशा बेसन पिठाच्या गाठी फोडून घ्यायच्या, म्हणजे गाठी राहत नाही त्याच्यात. म्हणून आधीच हे बेसन पीठ ह्याच्यात काढून घ्यायचं. मी आता हो का चुलीवर ही चिटकी ठेवून घेते. आता पहिले लोक त्याला चिटकी म्हणत होते, पण तुम्हाला कळणार नाही म्हणून मी तुम्हाला गाडगं म्हणून सांगितलंय बघा. आता चिटकीत तेल टाकून घेऊ. आता तेल तापलंय चांगलं, आता पाव चमचा मोहरी टाकून घेते त्यात. आता कढीपत्ता टाकून घेते त्याच्यात. कढीपत्ता चांगला तडकला, आता जिरं टाकून घेते पाव चमचा. आता सगळं फोडणीत भाजलंय चांगलं, आता हे वाटण टाकून घेते त्याच्यात. आता वाटण चांगलं तळसलंय, आता थोडी हळद टाकून घेते त्याच्यात. आता ताक टाकून घेते त्याच्यात. आता ही ताकाचं भांडं धुवून घेतलंय, अर्धा तांब्या आता पाणी टाकते वरनं. आता कढीला अर्धा चमचा मीठ टाकून घेते.
हो काही अशी कढी केली बघा. लय घट नाही, लय पातळ नाही. आता कढीला लय उकळून द्यायचं नाही बघा. फेस कटली की उतरून घ्यायची, म्हणजे फुटत नाही कढी. आता फेस कटली बघा कढी चांगली. आता ही झाली आपली कढी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.